जेव्हा लोकलचा प्रवास करताना sankarshan karhade चढला लेडीज डब्यात, शेअर केला धमाल किस्सा. आपल्या परभणी स्टाईल वाक्यांनी प्रेक्षकांचं manoranjan करणारा लोकप्रिय अभिनेता संकर्षण याने त्याचा एक धमाल अनुभव शेअर केला. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता sankarshan karhade कायमच प्रेक्षकांमध्ये चर्चेत असतो. त्याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं तर जिंकलीच आहेत, सोबतच त्याने आपल्या परभणी स्टाईल भाषेने प्रेक्षकांना आपलंसं केलंय. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हणत त्याने मराठी चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. त्याने अनेक नाटकांचे यशस्वी प्रयोग केले आहेत. अगदी परदेशवारी देखील केली. आज संकर्षण हे नाव कित्येकांना ओळखीचं आहे, मात्र त्याच्या अभिनयातील करिअरची सुरुवात प्रचंड अवघड होती. इतर कलाकारांप्रमाणे त्यानेही प्रचंड स्ट्रगल केला आहे. 12-12 तासांचा प्रवास करून, न झोपता काम करून तो पुन्हा गावी जाण्यासाठी निघायचा. त्यातही मानधनाचा पत्ताच नव्हता. संकर्षणने त्याचा आणखी एक धमाल किस्सा सांगितला आहे, जेव्हा तो चुकून लेडीज डब्यात चढला होता. संकर्षण म्हणतो, आमच्या घराच्या वर एक शिक्षक राहायचे, सच्चिदानंद खडके. त्यांच्याकडून 4-5 हजार रुपये उसने मी घ्यायचो. बाबांकडे कसे मागणार ना? ते घ्यायचो, रात्री ट्रेनमध्ये बसायचो. 12 तास लागतात परभणीहून मुंबईला यायला. रिझर्वेशन वगैरे काही नाही, मग उभं राहायचं रात्रभर. दादरला उतरल्यानंतर मराठी ग्रंथ संग्रहालय आहे. तिथे 100 रुपयात 24 तास तुम्हाला बेड मिळतो. तोही अगदी हलक्या कागदावर लिहिलेलं असतं. मग तिथे जायचं, आंघोळ वगैरे करायची, तासभर झोपायचं, मग फिल्म सिटी शोधायची, मग दादरला यायचं. मी दादरला आलो, ट्रेनमध्ये चढलो आणि मला वाटलं की अरे, या रेल्वेच्या लोकलच्या डब्यात हँडल फार वर असतात बाबा, ते थोडे खाली असायला हवे होते. पुढे तो म्हणाला, मी गोरेगावला गेलो, फिल्म सिटीमध्ये शूट केलं, परत यायला निघालो आणि ट्रेनमध्ये चढून बघतो तर हँडल खाली. मी मनात विचार केला, अरे आपल्याला सकाळी वाटलं आणि आता हँडल खाली पण आले. पण कुणीतरी येऊन सांगितलं, अहो हा लेडीज डबा आहे, तुम्ही इथे का आलात, चला खाली उतरा. मी गुपचूप खाली उतरलो. सुरुवातीला मी यायचो तेव्हा असे खूप वेळा गोंधळ व्हायचे. किस्सा संकर्षणने सांगितला. संकर्षणला खूप साऱ्या शुभेच्छा.